सणवार म्हटले की मस्त टम्म फुगलेली, काठोकाठ पुरण भरलेली मऊसूत पुरणपोळी ही असायलाच पाहिजे. नमस्कार, let's cook with Sheetal या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कुणीही बनवेल इतक्या सोप्या पद्धतीत मऊ लुसलुशीत पुरणपोळी. सहज सोप्या पद्धतीत मऊसूत काठोकाठ पुरण भरलेली पुरणपोळी कशी बनवायची ते बघूया. पुरणासाठी एक वाटी चण्याची डाळ तासाभरापूर्वी मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, म्हणून ही अशी छान भिजलेली आहे. डाळीतलं हे जे सगळं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. कुकरमध्ये ही डाळ टाकायची आणि डाळ भिजून दुप्पट होते, तर जितकी डाळ आहे त्याच्या दुप्पट पाणी ओतायचं. डाळीच्या वर अर्ध बोट इतकं पाणी मी ओतलेलं आहे. गोड पदार्थ आहे तर थोडंसं मीठ टाकायचं, त्यासोबत अर्धा चमचा तूप टाकायचं. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. कुकरला तीन ते चार शिट्ट्यांना ही चण्याची डाळ मस्त मऊ शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण पोळीसाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आणि पोळ्या फुटू नयेत म्हणून तीन ते चार चमचे मैदा टाकायचा. थोडंसं मीठ टाकायचं आहे, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ओतून याचं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त सैल वगैरे पीठ मळायचं नाही आहे, नॉर्मल चपातीसाठी जसं पीठ मळतो आपण तसंच मळायचं. थोडंसं मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ बारीक दळलं असेल तर मैदा वापरण्याची गरज नसते, पण मैद्यामुळे पोळ्या फाटत नाहीत म्हणून थोडासा मैदा टाकायचा. यावर थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं. मी इथे तुपाचा वापर करते आणि पाच मिनिटांसाठी याला व्यवस्थित मळायचं आहे, म्हणजे पोळीसाठी परफेक्ट आपलं पीठ तयार होईल. आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. पुरण तयार होईपर्यंत हे छान मुरतं, यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला बाजूला ठेवून देऊ. शिजवण्याआधी डाळ आपण भिजत ठेवली होती म्हणून ही लवकर आणि मस्त मऊ शिजलेली आहे. डाळीतलं हे जे सगळं पाणी आहे, एक्स्ट्राचं पाणी, ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. पुरण करताना डाळीमध्ये थोडंसं सुद्धा पाणी शिल्लक ठेवायचं नाही. हे पाणी कटाच्या आमटीसाठी वापरायचं आहे. डाळीतलं पाणी काढून झालं की डाळ मी पुन्हा कुकरमध्ये टाकते. तुम्ही एखाद्या पसरट भांड्याचा वापर करू शकता. या डाळीला मॅशरने व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे जर चाळणी असेल तर डाळ चाळणीवर टाकायची आणि मॅश करून घ्यायचं. डाळ मऊ शिजली की असंच घरटून घेतली की छान पुरण तयार होतं. त्यासाठी पुरण यंत्राची किंवा नंतर पुरण वाटण्याची अजिबात गरज नाही.
ज्या वाटीने आपण डाळ मोजली होती त्याच वाटीने एक वाटी साखर टाकायची. गुळाऐवजी साखरेच्या पोळ्या पटकन आणि सहज बनतात. नवीन स्वयंपाक करणाऱ्यांना साखरेच्या पोळ्या या सोयीस्कर होतात. सवय असेल तर गूळ तुम्ही वापरू शकता. एक वाटी डाळीला एक वाटी गूळ टाकायचा. साखर आणि डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यामध्ये एक चमचा तूप टाकायचं आणि पुरण शिजवायला ठेवायचं. तुपामुळे पुरण तळाला लागत नाही. हाय फ्लेमवर सतत ढवळत हे पुरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साखरेला पाणी सुटलं की पुरण हे असं पातळ दिसायला लागतं. सुरुवातीला पातळ दिसतं, पण जसं जसं ते शिजेल तसं तसं ते घट्ट होत जातं. पुरण आपलं तयार होत आलेलं आहे. डाळ व्यवस्थित मॅश केली होती म्हणून पुरण वाटण्याची गरज नाही. पुरण तयार आहे हे कसं ओळखायचं, तर पुरणामध्ये चमचा मधोमध असा उभा करायचा, तो पडला नाही याचा अर्थ आपलं पुरण तयार आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे. यामध्ये थोडीशी वेलची पूड आणि थोडंसं जायफळ पूड टाकायची. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुरण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. पीठ व्यवस्थित आपलं मुरलेलं आहे आणि पुरणसुद्धा पूर्णपणे थंड झालेलं आहे. पोळ्या करण्यासाठी सर्वात आधी तवा गरम करायला ठेवायचा आणि हे बघा किती छान स्ट्रेचेबल आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. जास्तीचं पाणी न वापरता पोळीसाठी एकदम परफेक्ट आपलं पीठ तयार आहे. पुरणपोळी करण्यासाठी पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा, त्याला हातावर व्यवस्थित मळून घ्यायचं. थोडंसं कोरडं पीठ लावलेलं आहे मी हाताला. या पिठाची वाटी बनवून घ्यायची. कडा दाबत वाटी बनवायची आहे. जितकं पीठ आपण घेतलं होतं त्यापेक्षा जास्त पुरणाचा गोळा घ्यायचा. पहिल्यांदा करत असाल तर जेवढं पीठ घेतलंय तेवढंच पुरणाचा गोळा घेतला तरीसुद्धा चालतो. हलक्या हाताने प्रेस करत अशा पद्धतीमध्ये ही वाटी बंद करून घ्यायची. व्यवस्थित बंद करायची. जर जागा मोकळी राहिली तर पोळी फाटते. पहिल्यांदाच करणाऱ्यांनी छोट्या छोट्या पोळ्या करायच्या, जास्त मोठ्या पिठाचे गोळे घ्यायचे नाही. पुरण भरून झालेलं आहे. पोळपाटावर थोडंसं पीठ टाकायचं आणि हलक्या हाताने या पिठाच्या गोळ्याला थापून घ्यायचं आहे. म्हणजे आतलं जितकं पुरण आहे ते व्यवस्थित कडेपर्यंत पसरलं जातं. हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. पोळी लाटताना जास्त दाब देऊन पोळी लाटायची नाही, नाहीतर पोळपाटालाच चिटकून ती फाटते. तवा आपला गरम झालेला आहे. तव्यावर तेल किंवा तूप लावून घ्यायचं. हलक्या हाताने लाटलेली पोळी उचलायची आहे आणि अलगद तव्यावर टाकायची. पोळीची एक बाजू शेकून झाली की हलक्या हाताने तिला पलटून घ्यायचं आहे. लगेचच चमचा किंवा उलथलं लावायचं नाही, नाहीतर पोळी फाटण्याची शक्यता असते. दोन्ही बाजूंनी तेल किंवा तूप लावून व्यवस्थित पोळी शेकून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर शेकायची, मध्यम आचेवर शेकायची नाही.
मस्त टम्म फुगलेली, काठोकाठ पुरण भरलेली आपली पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. कुणीही बनवेल इतक्या सोप्या पद्धतीत आपण पोळ्या बनवलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.